समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पाणवन तालुका माण येथील श्री संत गजानन महाराज आश्रम येथील निराधार मुलांना स्नेहभोजन देण्यात आले. त्याचबरोबर आश्रम परिसरामध्ये वृक्षारोपण करून पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यात आलाय. या प्रसंगी मुलांना स्नेहभोजन देऊन येथील चिमुकल्यांचा किलबिलाट आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद पाहायला मिळाला. मंत्री जयकुमार गोरे भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आश्रमातील मुलांची सेवा करण्याची इच्छा असल्यामुळे आणि आपले कर्तव्य आहे या समाजासाठी काहीतरी करणं आणि आपल्या आनंदात मुलांना सामावून घेणं आणि त्यांची मदतरूपी सेवा करून त्यांचं दुःख कमी करणं म्हणून आश्रमातील मुलांसोबत आपल्या विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचा वाढदिवस साजरा करत असल्याने आगळे वेगळे समाधान मिळाले असे मत भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा उपाध्यक्ष श्री संजय शेठ शितोळे सरकार यांनी व्यक्त केले. यावेळी लोणारी समाज नेते गोरखनाथ शिंदे, डॉक्टर नानासाहेब शिंदे, सरपंच जयश्री शिंदे, सेवानिवृत्त नायब तहसीलदार श्री तानाजी शिंदे, माजी सरपंच दत्तात्रय शिंदे, किसन नरळे, सखाराम तोरणे सर, निमसोड भाजपा अध्यक्षा छगनशेठ शितोळे सरकार, जय हिंद शितोळे सरकार, हनुमंत माने, अजित पाटोळे, शुभम गायकवाड यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. श्री संत गजानन महाराज आश्रम संस्थापक अध्यक्षा सौ रमाताई सखाराम तोरणे म्हणाल्या की आपण गेली अनेक वर्ष निराधार स्थलांतरित ऊसतोड कामगार आणि मेंढपाळांच्या मुलांचा सांभाळ करताना इथे काही मोजकेच लोक येऊन भोजन सेवा देत असतात. आज ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी मुलांना भोजन आणि वृक्षारोपण हा उपक्रम राबवण्यात आला. जनसेवेचा असा उपक्रम तुमचा माझा सर्वांचा आहे. येथील मुलामुलींचे संगोपन करून त्यांना त्यांच्या पायावर उभे करण्याचे काम या आश्रमाच्या माध्यमातून होत आहे. आश्रमास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचे नेहमीच सहकार्य लाभते. यावेळी त्यांनी संजय शेठ शितोळे यांच्या दातृत्वाचे कौतुक केले.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरे भाऊ यांचा वाढदिवस आज आश्रममध्ये साजरा केला आणि वाढदिवसानिमित्त मुलांना मिष्टान्न भोजन दिलं आणि त्याचबरोबर वृक्षारोपणही केलं आणि आज त्यांना या आश्रमाच्या वतीने वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा भाऊ. धन्यवाद.
प्रतिनिधी शरद कदम, एल के सरतापे, पाणवन.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.